अंबाजोगाई शहराजवळ महामार्गावर भरधाव वेगात आलेल्या बलेनो कारचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये कार पलटी झाली असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर घटना आज शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता घडली आहे. अंबाजोगाई शहरालगत असणाऱ्या अंबाजोगाई म- जवळच महामार्गावर कार क्रमांक एम एच बारा क्यू एम अठ्ठ्याहत्तर दहा ही बलेनो कंपनीची कार होती. मात्र सदर कार ही गोकुळ भीमराव ठोंबरे यांच्या मालकीची आहे. भरधाव वेगामध्ये आलेली ही कार अंबाजोगाईजवळ हॉटेल अनिलच्या जवळ या कार चालकाचा ताबा सुटल्याने भरधाव वेगात आलेली कार पलटी झाली. यामध्ये कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच सदरील कारचे सर्व पार्ट हे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी यामध्ये एअरबॅग असल्यामुळे सदरील आतमध्ये असणारे चार प्रवासी हे सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी स्वराती रुग्णालय अंबाजोगाई येथे दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की सदरील कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.